तर नमस्कार मंडळी, सर्व काही नवीन चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. तर मंडळी, शेती व्यवसायामध्ये जर योग्य नियोजन असलं तर आपण एका पिकासोबत डबल पीक कशा प्रकारे घेऊ शकतो यातील एक उदाहरण म्हटलं तर तुम्ही पाहू शकता. आता हे चवळी पीक आहे आणि चवळी पिकासोबतच आपण काही भाजीपाल्यांची पिकंसुद्धा याच्यामध्ये घेतलेलं आहे. तर तुम्हाला दिसत असेल तर आता येथे शेपूचं पीकसुद्धा आहे. म्हणजेच आता आपलं साधारणतः चाळीस पंचेचाळीस दिवसाच्या नंतर आपलं हे शेपूचं पीक मार्केटला विकले गेलं आहे. त्यानंतर आता आपलं हे चवळीचं पीक उभं आहे. तर तुम्ही पाहू शकता चवळीचं पीकसुद्धा कशा प्रकारे आहे. तर साधारणतः दोन महिन्याचा कालावधी संपल्यानंतर यालासुद्धा आपल्याला पिकाला फुलं लागायला तयार होईल. म्हणजेच आपला एका पिकासोबत डबल पीक कसे निघते यातील एक उत्तम उदाहरण तुम्ही पाहू शकता.